नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता सध्याचे जे ऑनलाईन बदली पोर्टल सुरू झालेलं आहे त्या संबंधाची एक महत्त्वाची बातमी आहे. ज्या शिक्षक बदल्या करू इच्छितात अशा सर्वांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर बंधू भगिनींनो, आपली आता व्हेरीफाय सक्सेस प्रोफाईल एक्सेप्टेड झालेली आहे आणि त्यानंतर बदली पोर्टल आता सुरू झाल्याच्या बातम्या इकडे तिकडे फिरत आहेत. पण नक्की काय आहे ते जाणून घेऊया की बदली पोर्टलची लिंक आहे ती ottmahrdd.com. बदली पोर्टल महत्त्वाचे आहे. सर्वांना कळवण्यात येते की बदली पोर्टलवर संवर्ग 1 व संवर्ग 2 मध्ये लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शिक्षकांची नोंद करण्याकरिता सुविधा सुरू झालेली आहे. संवर्ग 1 मध्ये सर्वप्रथम मोबाईल नंबर टाकून OTP टाकून लॉग इन करावे. अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल. यासमोरील टिक करावा. त्यानंतर तुम्हाला बदलीत सूट हवी काय या प्रश्नाचे उत्तर होय किंवा नाही मध्ये द्यावे लागेल. यानंतर विशेष संवर्ग भाग 1चा प्रकार निवडायचा आहे. सेल्फ किंवा स्पाऊसच्या आधारे लाभ घेत असल्यास सेल्फ निवडावे, तसेच पती किंवा पत्नीच्या आधारावर लाभ घेत असल्यास स्पाऊस निवडावे. त्यानंतर सर्वात संवर्ग भाग 1चा उपप्रकार निवडावा. स्वतःच्या आधारे असेल तर 1 ते 14 पैकी जो लागू असेल तो पर्याय निवडावा. जोडीदाराच्या आधारे लाभ घेत असेल तर 15 ते 20 यापैकी जो क्रमांक लागू असेल तो निवडावा व OTP टाकून सबमिट करावे. आता संवर्ग 2 म्हणजे पती पत्नी एकत्रीकरणासाठी काय करायचं आहे. जिल्हा अंतर्गत बदली अर्ज शासन निर्णय मुद्दा क्रमांक 4.3.5 मध्ये नमूद केल्याप्रमाणे विशेष संवर्ग भाग 2चा लाभ घेण्यासाठी शिक्षकांनी सक्षम अधिकाऱ्याकडून प्रमाणित केलेला 30 किलोमीटरचा दाखला उपलब्ध करून तो सादर करणे अनिवार्य राहील. मी ही प्रमाणपत्रे सादर करण्यास असमर्थ ठरलो तर माझा अर्ज रद्द करण्याचा अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आहे, हे मी मान्य करतो. यासमोरील चेकबॉक्सवर नंतर क्लिक करायचं आहे. सध्याचे तुमचे व तुमच्या जोडीदाराच्या शाळामधील अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त असायला हवे अशी सूचना दिसेल. यानंतर संवर्ग भाग 1 2 मधील प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे असे दिसेल. यामध्ये खालील ड्रॉपडाऊन मेनूमधील अनुक्रमांक 1 ते 7 मधील जो लागू असेल ते निवडावे व OTP टाकून सबमिट करावे. टीप: आपण दिलेले सर्व पर्याय OTP टाकून सबमिट केल्याशिवाय ते ग्राह्य धरले जाणार नाही. आपण भरलेले पर्याय सबमिट झाल्याची खात्री करावी. अनावधानाने विड्रॉल करू नये याची गांभीर्याने नोंद घ्यावी. सद्यस्थितीत बदली पोर्टलला आपल्याला शाळा निवडायच्या नाहीत. केवळ आपण संवर्ग 1 किंवा 2चा लाभ घेऊ इच्छिता का व त्याचे उपप्रकार एवढीच माहिती नोंदवायची आहे. सद्यस्थितीत सदर सुविधा ही 8 जून 2025ला मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहील. त्यामुळे वेळेपूर्वी आपली माहिती नोंद करून घ्यावी. OTT support नंबरचे हे जे 4 नंबर्स आहेत, आपण त्या नंबरवर कॉल करून काही शंका असल्यास विचारू शकता. त्यांचा OTTचा हा ईमेल ID पण आहे, ottsupport@vinsys.com. आज दिनांक 7 जून 2025 रोजी दिनांक जिल्हा परिषद ऑनलाईन शिक्षक बदली पोर्टलवर लॉग इन केलेले असता savarg 1 व 2साठी अर्ज करण्यासाठी दिनांक 7 जून 2025 ते 8 जून 2025पर्यंत मुदत दिल्याचे डॅशबोर्डवर दिसते. अर्थात अजूनही कुठलाही अधिकृत आदेश ग्रामविकास विभागामार्फत देण्यात आलेला नाही. ते अशा प्रकारे स्क्रीन विंडो ओपन आपल्याला दिसत आहे ॲक्शन इन प्रोसेसमध्ये. त्यानंतर आपल्याला savarg 1 आणि 2साठी फॉर्म कसा भरायचा यासाठी विन्सिस ITकडून जो अधिकृत व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ आपण जरूर बघावा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्यामध्ये तुम्हाला savarg 1 आणि 2साठी कसा फॉर्म भरायचा ते तुम्हाला कळेल. तर वेळापत्रक जरी दिसत असले तरी आता अर्ज करण्याची सुविधा मात्र अजून उपलब्ध झाली नाही आहे. ऑनलाईन शिक्षक बदली पोर्टलवर रिक्त पदाची यादी गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी स्तरावर अपडेट सुरू करण्यासाठी हे काम तातडीने कंप्लीट करायचे. जशाही बदल्या सुरू होतील तशा आपल्या कार्यालयाकडून आपल्याला कळवले जाईल. आपण त्याची वाट पाहत असावी. तर चला, घाबरून जाण्याची काही गरज नाही. आपण सक्षम होऊया, अर्ज करूया आणि इच्छित स्थळी बदली घेऊया आणि सर्वांना चांगल्या ठिकाणी बदली मिळू या आशेसह परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. शंका असल्यास कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.